पाणी उष्णीला घंगाळी वरती गुलाब पाकळी, सोन्याच्या पाटाखाली माई काढली रांगोळी.
केल्यावर कसा नखरे करल. मस्त खायला आणि प्यायलाच पाहिजे. असा मस्ती करून एवढा खुश होईल ना कार्तिक का बस. हॅलो मित्रांनो, कसे आहात? आता मी घरी आले आहे. आता आपण कार्तिकची मज्जा बघूया. मला पाहिल्यावर कार्तिक बघा कसं उड्या मारतो. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ पाहायला भेटतील. कार्तिक,
दे.
मम्मी यायची वाट पाहतो है ना. आई आणि वडील दोन्हींची भूमिका पार पाडताना मला बिलकुल त्रास होत नाही, बिलकुल बी नाही. माहिती आहे का? कारण माझ्या संगे आई तुळजाभवानी राहते, है ना कार्तिक? आणि शिवम, शुभांगी, कार्तिक मला साथ देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकटेच घरी राहतात. हम्म. ते बघा शिवमची किती ताकद आहे. ए शिवम, हा ताकद ला शिवम, ताकद. शिवम, आ बघा शिवमला खुला ना, कार्तिक गेले ताकद लावायला.
दे इकडं कार्तिक. करते. अरे काय ते काय तावडं बंद कर. दे इकडं.
अरे अरे अरे, दे मी माझं बी. हा, खुलं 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 खुलं. टाका म्हणते माझ्या पोरांना खाऊ घालते. आता मला कुणीच बोलू शकत नाही, नवऱ्याच्या जीवावर उड्या मारते.